नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपले आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे सोपी व्याख्या. इथे आपण प्रत्येक नवीन संकल्पना ही आपल्या मायबोली मराठीमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग बघूया आजची आपली संकल्पना कुठची आहे ते. आज आपण ज्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत त्याचं नाव आहे बुक किपिंग. आता तुम्हाला वाटेल की बुक किपिंग किंवा अकाउंटन्सी हे सगळं एकच तर आहे आणि अकाउंट्स हा शब्द आम्हाला माहिती आहे, ह्याच्यात काय नवीन आहे, हे काय समजावायचं आहे. पण खरं बघितलं तर बरेच वेळा आपण अकाउंट्स किंवा बुक किपिंग ह्या शब्दांचा अर्थ खूप संकुचित स्वरूपात समजून घेतो किंवा अनेकदा हे शब्द एकमेकांसाठी रिप्लेसमेंट म्हणून वापरले जातात. त्यामुळेच आज आपण बघणार आहोत की बुक किपिंगचा एक्झॅक्टली अर्थ काय होतो आणि अकाउंटन्सीचा अर्थ काय होतो. तर आधी समजून घेऊया की बुक किपिंग म्हणजे काय. समजा एक मुलगा आहे श्यामलाल नावाचा आणि त्याने त्याचं ग्रोसरी शॉप ओपन केलं. तर आता जेव्हा शॉप ओपन केलं आहे तेव्हा त्याला ह्या सगळ्या गोष्टींची नोंद करणं गरजेचं आहे की कुठच्या गोष्टी आपण माल कुठचा परचेस केला आहे, कुठचा माल आपला विकला गेला आहे, आपण कोणाला किती पैसे देणं लागतो, आपण कोणाकडनं किती पैसे घेणं लागतो, महिन्याच्या शेवटी मला किती प्रॉफिट झाला आहे, मला किती लॉस झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी प्रत्येक गोष्टींची नोंद ठेवणं हे आवश्यक असतं. इथे जेव्हा आपण नोंद ठेवतो किंवा आपण ह्या गोष्टींबद्दल बोलतोय तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की ह्या गोष्टी ह्या आपण नेहमी फायनान्शियल टर्म्समध्ये किंवा मनी मॅटर्समध्ये, म्हणजे ज्याचे पैशांमध्ये मूल्य मोजता येते किंवा पैशासम मौल्यवान वस्तू असतात, अशा वस्तूंची जेव्हा देवाणघेवाण केली जाते तेव्हा त्याच वस्तूंचे फक्त आपण नोंदी ह्या आपल्या बुकमध्ये करतो. म्हणजेच जर व्यवसायातील सर्व आर्थिक घटना आणि बाबी ह्या पद्धतशीर रीतीने आणि घटनाक्रमानुसार जर लिहिल्या गेल्या आणि मग त्यांची वर्गवारी केली गेली आणि त्याला संक्षिप्त स्वरूपात मांडलं गेलं तर ह्या पूर्ण प्रोसेसला आपण बुक किपिंग किंवा बुक कीप करणं किंवा बुक मेंटेन करणं ह्या नावाने ओळखलं जातं. आणि ज्या बुकमध्ये आपण हे सगळं लिहितो किंवा ज्या वहीत हे सगळं लिहिलं जायचं पूर्वीच्या काळी, त्यांना आपण बुक्स ऑफ अकाउंट्स असं नाव देतो. आता ह्या बुक किपिंगमध्ये जर आपण बघितलं तर ही सगळ्यात पहिली पायरी आहे जिथे आपण आधी सगळ्या नोंदी ह्या घटनाक्रमानुसार लिहितो, ज्यालाच आपण आपल्या फायनान्शियल टर्म्समध्ये जर्नलायझिंग किंवा जर्नल लिहिणं असं म्हटलं जातं. नंतर ह्याच सगळ्या नोंदी ह्या आपण प्रत्येक अकाउंटमध्ये त्या त्या अकाउंटद्वारे वर्गवारी करतो आणि मग त्यांचं संक्षिप्त स्वरूपात मांडणी करतो. ह्या प्रोसेसला आपण लेजर लिहिणे किंवा लेजर मेंटेन करणे असं म्हटलं जातं. म्हणजेच जर्नल आणि लेजर हे बुक किपिंगचे दोन भाग आहेत. ह्या दोन पहिल्या पायऱ्या आहेत ज्या बुक किपिंगच्या दोन महत्त्वाच्या पायऱ्या मानल्या जातात.
मग आता आपण बघूया की बुक किपिंग म्हणजे काय हे तर आपल्याला समजलंय, मग अकाउंटन्सी म्हणजे नक्की काय? बरेचदा जर आपल्या कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी हे नोटीस केलं असेल की आपण शिकतो आहोत जर्नल आणि लेजर सुरुवातीच्या 11वी आणि 12वी, पण आपण आपल्या म्हणताना म्हटलं जातं की आम्ही अकाउंटन्सीचा अभ्यास करतो. पण जर आपण फरक बघायला गेलो तर हे सगळे बुक किपिंगचे पार्ट्स आहेत, अकाउंटन्सीचे पार्ट्स हे त्याच्यानंतर येतात. मग अकाउंटन्सी म्हणजे नक्की काय हे आता बघूया आपण. अकाउंटन्सी ही बुक किपिंगच्या पुढची पायरी आहे असं म्हटलं जातं. जो डेटा आपण जमा केलाय किंवा ज्या नोंदी आपण केल्या त्या फक्त करून उपयोगाच्या नाहीत, त्या बुक्समध्ये लिहून ठेवून उपयोगाच्या नाहीत, तर त्यांचं विश्लेषण करणं गरजेचं असतं. त्या समजतील अशा स्वरूपात त्या मांडणं गरजेचं असतं आणि मग आपले आर्थिक किंवा व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी त्यांचा वापर कसा करता येईल हे सगळं लक्षात घेणं ह्यालाच अकाउंटन्सी असं नाव दिलं गेलेलं आहे. इथे आपण बुक किपिंग म्हणतो, हा बुक किपिंग हा अकाउंटन्सीचाच एक भाग आहे किंवा त्याचाच एक सबसेट आहे. बुक किपिंग ही पहिली पायरी आहे आणि त्याच्यानंतर अकाउंटन्सी ही त्याची दुसरी पायरी आहे. मग अकाउंटन्सीमध्ये नक्की काय काय केलं जातं, तर ज्या माहिती घेतली आहे त्याचं विश्लेषण करणं, त्याचा योग्य तो अर्थ लावणं आणि मग व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी त्याची मदत घेणं, ह्या सगळ्या गोष्टी किंवा ही प्रोसेस करणं म्हणजे अकाउंटन्सी असं म्हटलं जातं. जेव्हा आपल्याला माहिती आहे की आपण पहिल्यांदा जर्नल लिहितो, मग लेजरमध्ये त्याला ट्रान्सफर करतो किंवा पोस्ट करतो आणि मग त्या लेजरवरून आपण फायनल अकाउंट्स बनवतो. हे जी फायनल अकाउंट्स बनवण्याची प्रक्रिया आहे, इथे बुक किपिंग ह्या प्रोसेसची शेवट असतो आणि अकाउंटन्सी ह्या प्रोसेसची सुरुवात होते. म्हणजे फायनल अकाउंट्स हे बुक किपिंगची शेवटची पायरी आहे आणि अकाउंटन्सीची पहिली पायरी आहे. पण मग हे फायनल अकाउंट्स म्हणजे नक्की काय असतं, तर फायनल अकाउंट म्हणजेच प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट बनवणं आणि बॅलन्स शीट बनवणं. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवरून आपल्याला कळतं की आपल्याला पूर्ण व्यवसायात या वर्षामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये किती फायदा झाला किंवा किती तोटा झाला आहे. आणि बॅलन्स शीट आपल्याला सांगते की ह्या महिन्याच्या शेवटी म्हणजे 3 महिन्याच्या शेवटी किंवा वर्षाच्या शेवटी आपल्याकडे आपल्या व्यवसायामध्ये किती ॲसेट शिल्लक आहेत किंवा किती लायबिलिटीज आपल्याला शिल्लक आहेत किंवा किती लायबिलिटीज देणं बाकी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या फायनल अकाउंट्सवरून समजतात. तर मला आशा आहे की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना किंवा ज्या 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 विद्यार्थ्यांना किंवा ज्या ज्या लोकांना कॉमर्सबद्दल किंवा अकाउंट्सबद्दल किंवा फायनान्सबद्दल जास्त माहिती करून घ्यायची असेल त्या सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. तुम्हाला आता स्पष्ट झालं असेल की बुक किपिंग म्हणजे एक्झॅक्टली काय आणि अकाउंटन्सी म्हणजे नक्की काय, आणि ह्या टर्म्स तुम्ही नेहमी आता जेव्हा आपल्या दैनंदिन जीवनात वापराल तेव्हा त्या योग्य अर्थानेच वापराल आणि त्या उलटापालट करून वापरणार नाही ह्याची मला आशा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला हा चॅनलवर असेच छान छान संकल्पना नवीन आपल्या भाषेत समजून घ्यायला आवडणार असतील तर ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया सोपी व्याख्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा. धन्यवाद.